पिंपळगाव रेणुकाई येथील गट क्रमांक त्र्याण्णव गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करून सातबारा मिळावा या मागणीसाठी भोकरदन येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर गायरानधारकांचे उपोषण सुरू. पिंपळगाव रेणुकाई, पारस, जळगाव सपकाळ आदी गावातील अतिक्रमणधारक या उपोषणाला बसले आहेत.
मी रामचंद्र प्रल्हाद काकफळे, राहणार पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील रहिवासी असून मौजे पिंपळगाव रेणुकाई येथील गायरान जमीन गट क्रमांक त्र्याण्णव या शासकीय गायरान जमिनीवर मी रामचंद्र प्रल्हाद आणि गजानन काकफळे आम्ही एकोणीसशे ऐंशी ते ब्याऐंशीपासून गायरान जमीन कसत आहोत. एकोणीसशे ब्याऐंशीला गट क्रमांक त्र्याण्णव या गायरान जमिनीची एकीला नोंदी झालेल्या असून दोन हजार सतरामध्ये स्थळ पाहणी करून आमचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयात एक ते अठ्ठ्याण्णव पाने सादर आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आमच्या पत्राला उत्तर म्हणून तेरा अकरा दोन हजार सतराला माननीय तहसीलदार आणि एस डी एम साहेब यांना पत्र देऊन कळवले की हे संबंधित अर्जाप्रमाणे या कास्तकारांच्या नावे गायरान जमीन करण्यात यावी, परंतु आजपर्यंत त्यांनी आम्हाला काही न्याय दिलेला नाही. परत सव्वीस तीन दोन हजार अठरा रोजी आणि तीस आठ दोन हजार अठराला सुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी पत्र काढून एस डी एम साहेब आणि तहसीलदार यांना कळवले की बुवा यांना एकीला नोंदी आहे, त्यांचा परिपूर्ण प्रस्ताव यांना सातबारा देण्यात यावा, परंतु दिला नाही. आणि आमचं म्हणणं असं आहे की दोन हजार एक तीन दोन की बुवा बामकी जवखेडा येथील भाऊराव हरिबा वाघ यांना गायरान जमिनी वाट दोन हजार चौदामध्ये वाटप झालेले आहे. त्याप्रमाणे आम्हाला चोवीस तीन दोन हजार तेवीस भाऊराव हरिबा वाघ यांना सतरा चार दोन हजार तेवीसला गायरान जमिनीचे वाटप केले. इथं चुकलं राव माझं. तीन दोन हजार चौदाला भाऊराव हरिबा वाघ जवखेडा यांना जशी नियमाकुल शासनाने एस डी एम साहेबांनी त्यांना जमिनीचे सातबारे दिले त्याप्रमाणे आम्हाला गायरान जमिनीचे सातबारे देण्यात यावे. आम्ही इथं उपोषण करते. आणव्या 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 येथील गायरानधारक आणि जळगाव सपकाळ येथील नानासाहेब गायकवाड यांना ज्यांचे प्रस्ताव परिपूर्ण आहे त्यांना सातबारे देण्यात यावे आणि ज्यांचे नाही त्यांना एकीच्या नोंदीत घेण्यात यावे असं आमचं म्हणणं आहे. आमच्या एकूण प पहिली मागणी आहे गायरान जमीन गायरान जमिनीचे पट्टे नियमाकुल करून त्यांना सातबारे देण्यात यावे. दुसरे मागणी आहे शासकीय जागेवर जे लोक घर घर बांधून राहतात त्यांना त्याच ठिकाणी नमून नंबर आठ देऊन त्याच ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुले देण्यात यावे.
आपण जमा करेल टेंडरचं. हा,
तिसरी मागणी आहे, मागासवर्गीयावर वेळोवेळी अन्याय अत्याचार होत आहे, कुठं खुने बलात्कार होत आहेत, ते मागासवर्गीयावर होणारे अन्याय ते तात्काळ थांबून जे गावगुंड जे लोक अन्याय करतात त्यांच्यावर कडक कारवाई, कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
सगळं ट्रॉली इकडं आजूबाजूला टाकून द्यायचं ते वरून वरून खालचं. ठीक आहे ठीक आहे, चला. ढोराला पाणी होतं का रे?
आणि मातंग आयोगाच्या सर्व शिफारशीचे शासनाने दखल घेऊन मागण्या मान्य केल्या पाहिजेत.
ढोराला पाणी होतं का?
आणि गट क्रमांक अकराशे अडोतीस हे जळगाव सपकाळे येथील नानासाहेब गायकवाड यांची एकीला नोंद गेली प घेण्यात आली पाहिजे अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
बरं भरलं का डाव? सकाळी का ढोराला ते टाकणार टाकणार कार्यक्रम.
आमच्या गायरान जमिनीचे पट्टे नियमाकुल झाले पाहिजेत एवढी शासनाला कळकळीने विनंती करतो.
ते पट्टे जमा करून आपले भुसावळले आज काय आपल्याला ते
जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
ऐन मग ना ते आपण जमा करून टेंडरच नव्हतं ते.
आम्ही हे उपोषण चालूच ठेवणार आहे.
हो ना, हो ना, आपण जमा करून टेंडरचं ते तेवढंच म्हणलं, मध्यम भाजी जसं ते खालच्या बाजू वरून फेका.
मी रामचंद्र प्रल्हाद काकफळे, पिंपळगाव रेणुकाई.